नमस्कार. नृत्य गीत रामायण पुष्प दुसरे, रामजन्म. स्थळ बाळंतिणीची खोली, चिपळूण, सन 1964. लीला एक महिना आधीच बाळंतपणासाठी म्हणून माहेरी आलेली होती. मोठ्या मुलाचाही जन्म इथेच झाला होता. हो, घरीच, बाळंतिणीच्या खोलीतच. तशीच प्रथा होती. लीलाचा स्वतःचाही जन्म इथेच झाला होता, तिच्या वडिलांचा सुद्धा. 3 पिढ्यातील सगळे मिळून 101 जणांचा जन्म या बाळंतिणीच्या खोलीत झाला. एक दार माझघरातून आत खोलीत जाण्यासाठी, बाकी सगळा अंधार. हल्लीच्या भाषेत एकदम क्वारंटाईन केलेली खोली. आतमध्ये एक बाज, बाळंतीण होणाऱ्या मुलीची आई आणि ताया नावाची एक सुईण. तायाला बाळंतपण करण्याचा अनुभव दांडगा. बस, झाली सगळी टीम पूर्ण. ना हॉस्पिटल ना डॉक्टर. हां, आजोबा मात्र बाहेर पडवीत मोठा झोपाळा होता, त्यावर बसून असत, अस्वस्थपणे मंद झोके घेत. एका हातात अडकित्ता, त्याने सुपारी कातरत, कान आणि सारं लक्ष सगळं आत काय लगबग सुरू आहे याच्याकडे. प्रसूती वेदना सुरू झाल्या की मुलीची रवानगी होत असे बाळंतिणीच्या खोलीत आणि आजोबांचा मुक्काम मग झोपाळ्यावर. दिवस रात्र कधीही असू दे, जे काय 2-3 तास लागतील तेवढा वेळ आजोबा झोपाळ्यावर बसून असत. मुखाने एकीकडे रामरक्षा सुरू असे, मध्येच कळा देताना मुलगी विव्हळत असे की आजोबा पडवीतीनच ओरडून धीर देत, बये मी आहे हो इथे बसलेला, रामरक्षा म्हणतोय हो, होईल सुटका लवकरच. हल्लीच्या भाषेत मॉरल सपोर्ट. मुलीला आजोबांचा आणि आजोबांना रामरक्षेचा, रामभक्तीचा, रामाचा. मागच्या पडवीत चुलीवर आधण ठेवलेलं असे. बाळंतिणीच्या खोलीतून टॅहॅ ऐकू आलं की आजोबांचा जीव भांड्यात पडे. ताया सुईण किंवा दुसरी कोणी स्त्री लगबगीने गरम पाणी आणायला मागील पडवीत जात असे. तोवर आजी ओटीवर येऊन आनंदाने थोड्याशा कातर आणि अनुनासिक स्वरात पण मोठ्याने ओरडून सांगत असे, मुलगी किंवा मुलगा जे काय झालं ते. आजोबा हातातील पान अडकित्ता आहे तसाच झोपाळ्यावर टाकत. आजी देवघरातील देवांसमोर हात जोडून उभी राहत असे. आजोबा धोत्राच्या सोग्याला हात चेहरा पुसत डोळ्यातील अश्रू लपवण्याचा आटोकाट प्रयत्न करत असत. आजी मात्र झटकन पुढच्या कामांना लागे. मात्र आजोबांना बचावून म्हटलं, गणपतीला आणि रामाला गूळ ठेवून या. आजोबा नुसतंच उपरणं घेत खांद्यावर आणि झपाट्याने पाखाडी उतरून दोन्ही देवळात जात. आधी गणपती आणि मग राम. दोहोंना साष्टांग दंडवत आणि गूळ.
1964 साली असंच सगळं झालं. पहाटे मुलाचा सुखरूप जन्म झाल्याबरोबर ताया हर्षभराने बाहेर येऊन उच्च स्वरात सांगू लागली, गो बाये, लिलूला राम झाला राम. कारण तो दिवस होता रामनवमीचा. 60 वर्षांपूर्वी रामनवमीच्या दिवशी चिपळूणमध्ये बाळंतिणीच्या खोलीत जन्मलेल्या त्या मुलाला आता तुम्ही मिजो म्हणून ओळखता. मिजो. असाच एक बाळंतपण दिवस 2025. आजचा बोनस. आजचं गीत रामायणातील गाणं तुम्ही ओळखलं असेलच, राम जन्मला ग सखे राम जन्मला. रामजन्म झाल्यानंतर संपूर्ण अयोध्या नगरीतील आनंद आणि हर्षोल्हास याचं अप्रतिम वर्णन गदिमांनी केलंय. बाबूजींनी गाण्याची सुरुवातच मुळी संगीत तुतारी आणि सनई चौघडा याने करून वातावरण मंगलमय केलं आहे. मितिशाने समर्पक अशा स्टेप्समधून नृत्य सादर केलंय. तिच्या पदन्यासामध्ये रामजन्म झाल्याचं कौतुक, हर्ष, उत्साह सगळं जाणवतंय. मात्र मला सगळ्यात आवडलं ते हातात पाळण्याची दोरी असल्याचा तिचा नृत्याभिनय. कारण कौशल्य असू दे किंवा कोणी, प्रत्येक आईला तिच्या पोटी जन्माला आलेला मुलगा हा तिच्यासाठी रामच असतो, नव्हे का? मितिशा सादर करते आहे, ओघळले आसु सुखे कंठ दाटला, राम जन्मला ग सखे राम जन्मला. टीप: मला पूर्णपणे जाणीव आहे की माझा जन्म रामनवमीला झाला हा निव्वळ योगायोग आहे. मात्र वरील सर्व घटनाक्रम हा सर्व 100 बाळंतपणांच्या वेळी असाच होत असे. नमस्कार.